गाईज, आम्ही आता मध्ये थांबलोय. जास्त स्पॉटवर थांबणार नाही, डायरेक्ट निघू. बोलू का? आम्ही रस्ता चुकलोय आणि आम्हाला आता परत. Hello guys, welcome to Shubhanu vlogs. Guys, आम्ही बाप्पाच्या विसर्जनानंतर आता अलिबागवरनं परत मुंबईला चाललोय. तर आमचा प्रवास कसा होतो या व्लॉगमध्ये नक्की बघा and stay tune. Thank you.
काय आमच्या the Shubham Y T channel जसा तुम्ही सपोर्ट करताय तसा या चॅनलला डेली ब्लॉगचा काही सपोर्ट दिसत नाही, तर प्लीज सपोर्ट करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा आमचे डेली फुल ब्लॉग बघण्यासाठी.
गाईज, आम्ही आता अलिबागवरून निघालोय मुंबईला जायला. भरपूर पाऊस होता सकाळपासून, आत्ता कमी झालाय, तर आम्ही आत्ता लेट निघालोय. बघू आता किती वाजता पोहोचतोय. सो व्लॉग एन्जॉय करा.
गाईज, आता आम्ही अलिबाग सोडलोय, आता आम्ही निघालोय वाया पनवेल ठाण्यासाठी. तर आमचा प्रवास कसा होतो ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच पुढे, तर तुम्ही पण कंटिन्यू करत राहा आणि एन्जॉय करत राहा.
गाईज, आम्ही आता मध्ये थांबलोय स्कार्फ बांधायला. बघा कसा स्कार्फ बांधतोय. आम्ही आता कदाचित जास्त स्पॉटवर थांबणार नाही, डायरेक्ट निघू.
गाईज, आता आम्ही निघालो आहोत. आता मी स्कूटर चालवतोय. इथे थोडासा पाऊस पण येतोय. ब्लॉगमध्ये आम्ही दाखवतच राहू की कसं काय ते.
Bye bye.
तर आमचा प्रवास बघण्यासाठी पुढेच ब्लॉगला कंटिन्यू करा. गाईज, आता पाऊस पण पडलाय, त्याच्यामुळे गाडी चालवताना खूप मजा येते. स्कूटरवर तर आमची एकदम एन्जॉयमेंट होते फुल. आता तुम्ही पण बघू शकता रस्त्यावर किती पाऊस पडलाय ते, पूर्ण पाणी पण साचलंय. बघून खूप आनंद होतोय मनाला.
गाईज, आम्ही रस्ता चुकलोय आणि आम्हाला आता परत रिटर्न जावं लागतंय, तिथून परत स्टार्ट करावं लागतंय, कारण गुगल मॅपने आम्हाला चुकीचा रूट दाखवला, बोटवाला रूट दाखवला ना की टू व्हीलरवाला. आम्ही टू व्हीलरवाला सिलेक्ट केलेला, पण आता काय परत जावं लागतंय. तर बघू किती वाजता पोहोचतोय आम्ही दोघं. शुभम बघा दमलाय बिचारा ड्राईव्ह करून, आता त्याला परत स्टार्ट करून आम्हाला ठाण्याला जायचंय. बघू कसा होतोय प्रवास. ते
हा
हम्म.
गाईज, ही जी मागे गाडी चालवत होती माझ्या मित्र धीरजची गाडी आहे, तो बिचारा मागे गाडी चालवतोय. गाईज, आम्ही रस्त्याने जातोय तर रस्त्यात आम्हाला मध्ये नायट्रोजनचा टँकर दिसलाय. बघा त्याला किती बर्फासारखा झालाय तो पूर्ण, किती स्टीम येते त्याच्यामधून.
गाईज, आम्ही फायनली मेन रोडला आलोय आता रस्ता चुकल्यानंतर. आता बरोबर रूटनी जाणार आहोत. आता बघू किती वेळ लागतोय पोचायला.
गाईज, आता आम्ही फायनली कोयनाडला पोहोचलोय. इथून पेन आता थोडंसं दूर राहिलंय. आता फायनल आम्ही रस्त्याला बरोबर लागलोय. तरी पण आता कुठे आम्ही रस्ता न चुको अशी विनंती गुगल मॅपला आमची.
गाईज, ही जी एस डब्ल्यू फॅक्टरी आहे. व्ह्यू बघा.
गाईज, या तिन्ही जहाज माझ्या पहिले बाबांच्या होत्या. ती कंपनी बंद पडल्यामुळे बाबा पण टपकले आणि पार्किंगला सगळे जहाज लावले, तिथे पण खराब झाले ते विक्रीसाठी आहेत. कुणाला घ्यायचे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. गाईज, फायनल आता आम्ही पेनच्या रस्त्याला लागलोय. बरोबर दोन पाच मिनिटात आम्ही पेनच्या रस्त्याला पोहोचू. हा बघा, आता फायनली आम्हाला हायवे लागला आहे. तर भेटू आता आपण पेनमध्ये.
गाईज, माकड बघा किती आहे तिथे. हा बघा. गाईज, आम्ही आता थोडं खायला थांबलोय. ते शुभम बघा कॉफी पितोय. आम्ही आता जस्ट मिसळ खाल्ली आणि आता कॉफी पिऊन लगेच निघणार आहोत.
गाईज, आता आम्ही हॉटेलमधून जस्ट बाहेर पडलोय, बरोबर. हे बघा हॉटेल, इथे आम्ही जस्ट नाश्ता थांबवलो. आम्ही पण तयार झालो, बरोबर. ही बघा अनु, ही पण स्कूटरजवळ गेलेली आहे. आता आम्ही निघतो इथून.
गाईज
गाईज, आम्ही आता परत आमच्या आमच्या रस्त्याला लागलोय. अनु बघा कशी मागे बसली. तो आम्ही तिला काही काम नाही, तिला गाडी चालवता येत नाही, स्कूटर चालवतोय. असाच आम्हाला सपोर्ट करा लाईक.
गाईज आम्ही आता नवी मुंबईमध्ये एंट्रन्स केलाय. अजून एक तास तरी लागेल आम्हाला पोहोचायला आणि ट्रॅफिक पण आहे. बघू शकता एवढं ट्रॅफिक आहे. गाईज, बिल्डिंग्स बघा कशा दिसत आहेत.
गाईज, आमच्या स्कूटरला थोडासा इश्यू झाल्यामुळे आम्ही स्कूटर ठाण्यालाच ड्रॉप केला स्टेशनच्या बाजूला. तिथून आम्ही बाय ट्रेन आलो. तो पाऊस पण चालू होता आणि खूप आम्हाला हरसंड पण झालं. ठाण्यावरून परत घाटकोपर, घाटकोपरला परत मेट्रो. आता आम्ही आलो इथे अंधेरीला परत आलो आहे. तर आम्ही आता घरी आलो आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगला.
Bye bye.